शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बालआनंदी बाजार आणि हळदी कुंकू समारंभ उत्साहात साजरा. ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाचं शिक्षण देणारी एक अग्रगण्य संस्था म्हणून शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूलकडे पाहिलं जातं. शाळेमध्ये शालेय अभ्यासक्रमाबरोबरच इतर सहशालेय उपक्रमांचं आयोजन केलं जातं. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील गुरुवारी 23 जानेवारीला शिवकीर्ती इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी हळदी कुंकू आणि बालआनंदी बाजार उत्साहात पार पडला. यावेळी इयत्ता नर्सरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळे, खाऊ व शालेय साहित्य अशा प्रकारचे एकूण 70 स्टॉल शाळेच्या आवारात लावले होते. त्यामधून विद्यार्थ्यांना साधारणपणे एकूण 17,540 रुपयांची उलाढाल झाली. भारतीय संस्कृतीमध्ये सौभाग्याचं प्रतीक मानले जाणारा हळदी कुंकू हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शाळेत आयोजित करण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी उपस्थिती लावली होती. हळदी कुंकू कार्यक्रम पार पडल्यानंतर सर्व पालक मंडळींनी बाजारामध्ये खरेदी केली. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व पालकांचे सहकार्य लाभले. यावेळी पालक मोहिनी सुरवसे बोलताना म्हणाले की, या शाळेत दरवर्षी आनंदी बाजाराचं आयोजन केलं जातं. त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान समजते, तसेच त्यांना बाजार कसा असतो याची माहिती मिळते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी news चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा.